तर चला दाखवते तुम्हाला तोरी. हे बघा, ह्याला काय म्हणतात, काय म्हणतात ह्याला? ते म्हणतात ना की मोसमप्रमाणे ना, जसा सीझन असेल ना सीझनप्रमाणे भाज्या सगळ्या खायला पाहिजे, हिरव्या भाज्या. हा, तर हिरव्या भाज्या खायला पाहिजेत ना. तर हे दोडक्याचा एक प्रकार आहे बरं का. दोडका कसा असतो आपला, दोडक्याचा एक प्रकार आहे. आणि इकडे ह्याला तोरी म्हणतात, तोरी. आपल्या तिकडे काय म्हणतात ते तुम्ही सांगा आता. हरियाणामध्ये ह्याला तोरी म्हणतात आणि आपल्या तिकडे दोडक्यासारखंच आहे बघा हे पाहे. तर आपल्या तिकडे काय म्हणतात तुम्ही सांगा. तर चला आता बसली आहे मी भाजी कट करायला. हे काय आता हे तोरीची भाजी कट करते मी आता. हा, आणि उपास आहे आज सोमवार. तर ही पेठ्याची मिठाई आहे. तर ही पेठ्याची मिठाई पण म्हणलं बसल्या बसल्या आपलं खावा, पोटात लय कसतरी व्हायला लागले म्हणून. तर चला आता. आणि हो का बाहेर कपडे, हे काम सगळं आवरलेलं आहे बघा, किती कपडे धुतलेत. हां, लय म्हणजे सगळे कपडे धुवून आणि ह्या आता अशी सुकायला टाकलेली आहेत अशी. आणि मी अशी हे बघा इथं अशी मस्तपैकी बसून चाललेलं आहे माझं काम पण चाललेलं आहे, व्हिडिओ हे करायचं आणि अपलोडचं आणि रेसिपी पण चालली सुरुवात. हां बघा तर हा. तर चला असं वरचं बक्कल काढून घ्यायचं बरं का. हे बघा बघा असं बक्कल काढून घ्यायचं म्हणजे बघा हे कचरा वरचं. आता मी आहे ना ह्याचं बक्कल काढलंय वरचं, आता मस्त कट करते. चला आता हे बघा असं मस्तपैकी कट करून घेतलेली बरं का सगळी तोरी. आता कट केली आणि हे ना हे बघा कांदा, हिरवी मिरची, लसण हे पण कट करून घेतलेलं आहे. आता आणि कढई पण ठेवलेली आहे आपण मस्त श्री गणेशा केलेला आहे आणि त्यात राईचं तेल सुद्धा टाकलेलं आहे, मोहरीचं तेल. तर चला आता पुढं दाखवते. कट करून 2-3 पाण्याने धुवून घेतले बरं का, खळा खळा. हा, तर चला असं राईचं तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे. आणि आता मी कांदा, हिरवी मिरची आणि लसण असं टाकून घेतलेलं आहे मस्तपैकी. बघा छान फ्राय करून घ्यायचं आता ह्याला. हां चला आता हे बघा असं मस्त झालं आहे फ्राय. आता मी ह्याच्यामध्ये ना तोरी टाकून घेते. हो काही बघा आता कांदा, हिरवी मिरची, लसण तळून घेतलं फ्राय करून आणि त्याच्यातच आता ही तोरी टाकली. आता ही पण चांगली फ्राय करून घ्यायची. आता मी टाकते त्याच्यात हळदी, हळदी, लाल तिखट, हे लाल तिखट टाकलं बघा, आणि मीठ.
मीठ टाकलं आहे हे बघा. आता हे आहे ना मस्तपैकी चांगलं फ्राय होऊन द्यायचं तेलात पहिलं. तर हे बघा कसं पाणी सुटलं बघा तोरीला, सुटलं ना? असं पाणी सुटतं बघा. चांगलं फ्राय करून जवळ हे पाणी ह्याचं अंगचं सुकत नाही तवर आता पुढं आपण काही ह्याचं करायचंच नाही. हां, आता ह्याच्यामध्येच आहे ना मी आता एक तुम्हाला दाखवते हा. लिंबू हे काय नाही नाही ह्याचं लोणचं टाकते बरं का. ह्याचं काय हे लोणचं कोणतं म्हणते त्याला, अहो काय ते काय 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 कैरीचं, हा आंब्याचं लोणचं कैरीचं. ते एक फोड टाकून द्यायची. आता मी फोड का टाकते लिंब ह्या ह्या बघा असं. आता मी हे का टाकले सांगू का? लोणचं आपल्याकडे टमाटर नाही आहे, मग आडून राहायचं नाही, आडायचं नाही. आता भाजीला टमाटर नाही म्हणल्यावर मग असं लोणचं टाकायचं. लोणच्याचा फ्लेवर पण येतो ह्याला छान, लोणच्याचा एक फ्लेवर पण येतो आणि एक टेस्ट पण वेगळीच लागते. तर असं आडायचं नाही कोणत्या गोष्टीला बरं का. घरात आपल्याकडे जे असेल ते सगळं असं लोणच्याचं आता सगळं सगळं ह्याचा अर्क आहे ना, अर्क ते ह्याच्यात उतरतोय बघा. आता पाणी थोडं सुकलं ना ह्याचं, मस्त असं चपाती रोटी लागायसारखं ह्याच्यात तरी करायची पाण्याची. पहिले हे पाणी सुकून द्या आता अंगचा. तर चला बघू कुठपर्यंत आलंय भाजीचं. भाजी कुठं आली? अरे वा वा, बघा बघा कसं आहे पाणी अंगचंच आहे बरं का अजून. हा, हे जे पाणी आहे ना चम्मच गरम झालंय बरं का आता. थांबा, बघा दाखवते तुम्हाला. हे अंगचंच पाणी आहे अजून हे बघा. तर ह्या असं तोरीची सब्जी बनवायची आणि साधी आणि सिंपल आहे. तुम्ही बघितलं मग ह्यात काही मसाले नाही टाकलं, का गरम मसाले नाही टाकले, का जिरंसुद्धा नाही टाकलेलं. फक्त अशी साधी सिंपल अशी बनवायची. आता हे जरा आहे ना बघा, तोरीसुद्धा चांगली फ्राय झाली आपली. हां, तोरी चांगली फ्राय झालेली आहे. आता मी ह्याच्यात आहे ना पाणी टाकू शकते, कारण तेल वर आलं आहे बघा. आणि तेल पण जास्त नाही टाकायचं हा कधी तुम्ही, सगळं प्रमाणातच ठेवायचं. बरोबर तेल हा किती सुटतं त्याला. तर चला आता मी ह्याच्यात पाणी टाकते. मस्त पातळ भाजी बनवायची आहे. आता हे तुम्हाला रिझल्ट केव्हा कळणार आहे माहिती आहे का? जेव्हा भाजी तयार होईल ना, म्हणजे आपले काय म्हणतात ते थाळी, आपली आजची थाळी काय आहे तर तुम्हाला ही भाजी दिसणार आहे आज. कशी वाटली साधी सिंपल, हां, बिना टमाटरची, काहीतरी लोणचं टाकून लय मस्त लागतं. करायचं काय ना काय करत राहायचं, हां, आणि आपण खाऊन पण बघायचं.
तर चला आता मी मळती पीठ घेतलंय मी. हां, मग काम चालू आहे बघा जोरदार. तर पीठ घेतलेलं आहे, आता मी घेते मस्त गुच्छे मार पीठ मळून. हा, आता ह्याला झाकून ठेवते, ही भाजी झाकून ठेवते ना, हो दे. आता हे पीठ मळते मी. चला आता मस्तपैकी गुच्छे मार पीठ अगदी ओकेमध्ये तयार झालेलं आहे. तर चला आता मस्तपैकी हे बघा रोट्या पण माझ्या झालेल्याच आहेत. आणि भाजी तर झालेलीच आहे, तुम्ही बघितलीच आहे रेसिपी कशी केली मी, कशी रेसिपी केली. आणि रोट्या पण झालेल्या आहेत तयार. तर असा स्वयंपाक माझा आजचा झालेला आहे ओकेमध्ये. टोपलंभर रोट्या झाल्यात आता बघा. आणि गॅस केला बंद. आहे का, अशा टोपलंभर रोट्या बनवल्या. आणि पीठ एवढं शिल्लक राहिलं, जास्त झालं आज, आज जास्त झालं पीठ बरं का. तर आता हे ठेवलेलं आहे, कारण रोजचे जे अंदाज आहे ते माहिती आहे ना. तर हे बघा टोपलंभर ह्या अशा रोट्या तयार झालेल्या आहेत, 13-14, 13-14. हां, आणि बाकीचं हे पीठ आता मस्तपैकी ठेवते झाकून. हां, आणि रोट्या. आणि आता मी दाखवते तुम्हाला आपली भाजी पण लागलेली आहे तयार व्हायला. वा बघा बघा, तुम्ही म्हणसाल ताई कशाचं पण पण छानच केलं बरं का, लय मस्त केली. आता काय आहे तर जसं असेल घरात जे असेल ते. हे बघा अशी भाजी मस्तपैकी खायला एक नंबर लागते आहे ही. हां, ही भाजी ह्याच्या कलरकडं नाही जायचं, ह्याच्या टेस्टकडं जायचं. अगदी एक नंबर टेस्ट आहे ह्याचा. <laughs> असं माझं म्हणणं आहे बरं का, कारण मी जर वेळेस बनवत असते काय पण जे असेल ना त्याच्यामध्येच बनवत असते खरंच. तर तुम्हाला जसं असेल तसं तुमच्या पुढं असतंय. तर अशापैकी मस्त कढईभर कालवण झालेलं आहे. कढईभर आपली भाजी तयार. थोडंसं पाणी अजून वाटून देणार आहे, कारण पाणी जरा जास्त वाटतंय मला. तर आता ही भाजी तयार झालेली आहे बघा. हां, आणि हे आपल्या रोट्या अगदी छानपैकी. तर चला आता पुढं अजून दाखवते. तर चला हे बघा अशा पर स्वयंपाक तयार केलेला आहे. हां, हे बघा बघा मस्तपैकी आपली तोरीची भाजी आत्ताच उतरवली आहे बघा. आणि आपल्या टोपलभर रोट्या. तर अजून लय काम आहेत, फक्त तुम्हाला ते हे दाखवायचं म्हणून म्हणलं चला दाखवा.
तर हे बघा, ही भाजी अशी. या जेवायला सगळ्यांनी. तर आजचं आपलं ताट हे आहे मस्तपैकी असं घी लावून रोटी आणि तोरीची सब्जी. बघा कसं वाटलं? हां, तूप लावून रोट्या आणि तोरीची मस्त अगदी गरमागरम भाजी. तर हे आपलं साधं आणि सिंपल. हां, या जेवायला. तर चला, आता लय काम आहेत बरं का अजून. ही आजची आपली थाळी होती. तर बघा, हे बघा, अजून दाखवते अशा प्रकारे बघा. बघा. है ना? घ्या सगळ्यांनी काळजी आणि कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा बरं का. कारण अजून लई काम आहेत, लई <laughs> कामं हे काय सुटतात का? पण ते एक तुम्हाला पण दाखवायचं म्हणजे माझं पण कामच आहे हे. कारण मी आता यूट्यूबवर आहे, तर माझे मी रेसिपी टाकते, तर मला दाखवणं पण भाग आहे. आणि तुम्ही बघताय ते अजून लई छान वाटतं खरंच. तर चला, घ्या सगळ्यांनी काळजी. आणि आज आहे शुभ सोमवार. सगळ्यांना शुभ सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. घ्या काळजी. हाय, नमस्ते, राम राम. काय चाललंय? शुभ सोमवार सगळ्यांना. आज हरियाणामध्ये आहे ना आहे सोमवार शेवटचा, श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार. श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आहे. तर चला, आता मस्तपैकी जेवाय बसलेलो आहे, तर या सगळ्यांनी जेवायला. हां, आज बनवलेली आहे मी तोरीची भाजी. तर तिकडं तोरी आहे ना, आपल्या तिकडं गोसवळेला तोरी म्हणतात. हां, मला माहितीच नव्हतं. आता लाईव्हला गेलते ना तेव्हा माहीत झालं की आहे ना त्याला तोरीला, गोसावळ्याला तोरी म्हणतात. इकडं इकडं तोरी म्हणतात, आपल्या तिकडं गोसावळे म्हणतात. तर आज मस्त झणझणीत गोसावळ्याची भाजी आणि रोट्या. डोळे कसे दिसतात रे, चमकतंय लय. तर या सगळ्यांनी, आता उपास सोडायला बसलेली आहे, तर मग म्हणलं जरा बोलावं तुमच्या संग. तर या सगळ्यांनी जेवायला आणि घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांनी खुश राहा. शुभरात्री सर्वांना. हे बघा, अशा प्रकारे मी जेवण घेतलेलं आहे.
उपास सोडायला. दुपारी फक्त ह्या का खारे शेंगदाणे भाजले होते उपासाला, खारे शेंगदाणे केलते, कारण आजच्या दिवशी सोमवारला खिचडी खात नाहीत ना, त्याच्यामुळे हे बघा हे एवढे शेंगदाणे भाजले होते बघा एक वाटी. आणि ते आता पोरांनी पण खाल्ले आणि मी खाऊन राहिले. मला शेंगदाणे नाहीत आवडत जास्त. आणि आता मी उपास सोडते. या सगळ्यांनी जेवायला. ह्या का पोरांचं पण चाललंय, एक तिथं बसले हाय करते.
हाय.
ह्या का इकडे एक बसले.
हाय, या जेवायला सर्वजण.
हाय करता दिसते ना, हाय काय. तर चाललंय जेवण सगळ्यांचं. या तुम्ही सुद्धा मस्तपैकी उपास सोडायला.